मॉर्निंग वॉक एक ज्ञानप्रवास, कथा भाग पंधरावा. हो, पण स्वतःचे पोट भरण्यासाठी कमवावे लागते आणि त्यासाठी वेळही द्यावा लागतो.
मान्य आहे मला, पण त्याचबरोबर आत्मोन्नतीचाही विचार व्हायला हवा. भगवान म्हणतात की निस्वार्थीपणे कार्य करणाऱ्यांची योगक्षेमाची काळजी मी वाहतो. योग म्हणजे त्यांच्या आत्मोन्नतीच्या प्रयत्नांना शक्ती देणे आणि क्षेम म्हणजे त्यांचा उदरनिर्वाह आणि मूलभूत गरजा पूर्ण करणे, जेणेकरून भक्तांच्या साधनेत बाधा येणार नाही. आपण काहीच कमवत नाही, आपण त्याचाच एक भाग आहोत आणि आपलं सर्व कार्य इंद्रियाचं असो वा दृश्य जगतातील असो, तोच वाहतो. हे माहीत असूनही आपण त्याला विसरून जायचं आणि शरीर उपभोगाच्या मागे लागायचं, हे म्हणजे मोठं झाल्यावर आईवडिलांना विसरून जाण्यासारखं पाप आहे.
म्हणजे देव आपल्याला पदोपदी मदत करत असतो, फक्त आपल्याला त्याची कल्पना नसते, म्हणून त्याचा विसर पडतो.
हो, त्याचा विसर पडू नये यासाठी आपल्यामुळे सतत इतरांना काय मदत होऊ शकते याचा विचार करावा. बाकी ध्यान आपण करतोच आहोत, त्यामध्येही बऱ्याच गोष्टी उलगडतात. कमळाची एक एक पाकळी उमलते तसं रोज आत्मचिंतन केल्यामुळे प्रश्नांची उत्तरं सापडतात आणि आपल्यात सुधारणा होते.
आमच्या प्रश्नांची उत्तरे द्यायला तुम्ही आहात ना?
हो, आहेच.
तुम्हाला ही उत्तरं कुठून सापडली हो? म्हणजे ध्यानामध्ये सापडली, भगवद्गीतेमध्ये, की अजून दुसरं काही आहे?
तुमच्या प्रश्नांमध्ये.
म्हणजे
मला माहीत नसतं तुम्ही काय प्रश्न विचारणार आहात. प्रश्न विचारल्यावर मी विचार करून उत्तर देते. त्यासाठी काही पूर्वतयारी करत नाही. ते आपोआप घडतं.
मी मनात विचार केला, हे तर माझ्याबरोबर देखील होते साहिलने प्रश्न विचारल्यावर. मेघा म्हणाली,
आपल्याला मागच्या जन्मी काय घडलं ते आठवत नाही, पुढे काय होणार हे देखील माहीत नाही. या जन्मातच आपण देवाला जाणून घ्यायचा प्रयत्न करूया ना, कारण तोच सच्चिदानंद आहे. सत म्हणजे सत्य, तो एकच सत्य या ब्रह्मांडात आहे. चित म्हणजे जाणीव, याचा अर्थ त्याला आपणा सर्वांची काळजी आहे, फक्त त्यावर आपला विश्वास हवा. आणि आनंद म्हणजे कधी न संपणारं समाधान, याचा स्रोत देखील तोच आहे.
तुमचे बोलणे ऐकल्यावर कसली तरी ऊर्जा संचारते. असे वाटते की छप्पन्न हत्तीचे बळ अंगात आले आहे.
बापरे!
खरंच कसं वागावं हे तुम्ही आम्हाला शिकवत आहात. मला वाटतं की प्रत्येक वयोगटातल्या व्यक्तीला याची गरज आहे.
मी नाही, हे ब्रह्मज्ञान आपल्याला गीतेमार्फत मिळालं आहे. आपण जर त्याचं पालन केलं तर आपला उद्धार होईल, यात तिळमात्र शंका नाही.
हो, यालाच राजविद्या म्हणतात का?
हो, कृष्णाने ही विद्या अर्जुनाला गीतेच्या नवव्या अध्यायात सांगितली. गीतेच्या मध्यावर हा अध्याय आहे. संत ज्ञानेश्वर समाधीस्थ होताना याच अध्यायाचं चिंतन करत होते असं म्हणतात. या अध्यायाला आचार्य विनोबा मानवसेवेची राजविद्या असं समर्पक नाव देतात. याचं उच्चारण गीतेत बऱ्याच ठिकाणी झालं आहे. भगवान अर्जुनास सांगतात, हे ज्ञान अत्यंत गोपनीय आहे जे मी तुला आता देणार आहे. राजाच्या महालाकडे घेऊन जाणारं हे ज्ञान आहे, म्हणून याचं नाव राजविद्या असं आहे. हे अत्यंत सोपं असं आहे, पण तरीही त्यात बरंच काही गूढ आहे. मीच या सृष्टीचा कर्ता आहे. मीच सर्वत्र अव्यक्त स्वरूपाने व्यापलेला आहे. बरेच लोक यज्ञ करून स्वर्गाची अपेक्षा करतात. त्यांच्या इच्छेप्रमाणे ते सुख भोगून परत पृथ्वीतलावर येतात. काही लोक जरी दुसऱ्या देवांची पूजा करत असले तरीही ते माझेच पूजन करतात. ज्ञानी लोक माझं अस्तित्व जाणतात. ते माझी अखंड भक्ती आणि सेवा करतात.
परमेश्वराची सेवा करायची कशी?
सोपं आहे. सेवा करण्यासाठी वैभवाचं प्रदर्शन करायची गरज नाही. साधं फूल आणि पान देखील प्रेमाने वाहिलं तर ते देवांपर्यंत पोचतं. खरं तर आपण वाहिलेली फुलं अथवा पानं ही ईश्वराचीच आहेत. आपण त्याला शरण आलो आहे ही भावना मनामध्ये यावी म्हणून ती त्याला आपण वाहतो. पान म्हणजे आपली कृती, फूल म्हणजे आपल्या वासना, इच्छा ह्या ईश्वराला अर्पण करावयाच्या. स्वकर्मकुसुमांनी ईश्वराची पूजा करा म्हणजे आपण जे कार्य करतो ते ईश्वराला अर्पण करायचं. याचाच अर्थ असा की आपण हातात घेतलेलं काम हे ईश्वराने नेमून दिलेलं आहे, ते निस्वार्थीपणे करायचं आणि त्यालाच अर्पण करायचं.
जसं आपण आपल्या कार्यालयात बॉसने सांगितलेलं काम करतो तसं?
हो, अगदी तसंच. पण ईश्वर आपल्याला व्यक्ती स्वरूपात येऊन सांगत नाही की काय करायचं. म्हणून जे कार्य केलं ते आपण त्याला अर्पण करायचं. म्हणजे आपल्या मनात अहंकार राहत नाही. हे मी केलं, ते माझ्यामुळे झालं असं. आपल्या हातून जरी चुकीचं कार्य घडलं असेल तरीही आपण परमेश्वराच्या अढळ भक्तीने स्वतःला पापातून मुक्त करू शकतो.
समजलं. पण कधी कधी तेच तेच काम करायचा कंटाळा येतो. कधी काम बरोबर होत नाही तर कधी हवं तसं होत नाही. असं का?
कोणतंही काम आवेगाने केलं तर त्यामध्ये ईश्वर अर्थात ऊर्जा असते. कारण पॅशनमध्ये ऊर्जा स्थित आहे. जिथे काम करण्याचं पॅशन नसेल तिथे ऊर्जा म्हणजेच ईश्वर नसणार. आणि जर आपल्यामध्ये ऊर्जा नसेल तर आपण केवळ हाडामासाचे पुतळे होऊन राहू.
आपल्या जगण्याला काही अर्थ उरणार नाही. म्हणून आपलं ध्येय निश्चित करावं आणि पॅशनने सतत त्याचा मागोवा घ्यावा. दुसऱ्यांच्या बोलण्याने अथवा वागण्याने आपण निराश होतो आणि त्याचा परिणाम आपल्या कामावर होतो. आपल्याला मॅनेजर किंवा त्याचा मॅनेजर ओरडला तर आपण त्यात गुंतत जातो आणि आपली कामाप्रती श्रद्धा कमी होते. आपल्याला ते काम देवाला अर्पण करायचे आहे ह्या उद्देशाने केले तर ते उत्तमच होईल. प्रथम सहज कर्म विचारपूर्वक निवडावं, नंतर त्यात प्रावीण्य मिळवून उत्कृष्ट करावं. कोणी स्तुती केली तर हुरळून जाऊ नये किंवा कोणी ओरडलं तरीही खचून जाऊ नये. आपलं मन स्थिर ठेवावं आणि आपलं काम उत्तम करावं. त्यामध्ये विविधता आणून सकारात्मक बदल करण्याचा प्रयत्न करावा. मनात राग बिलकुल आणू नये, कारण राग आपली सर्व कर्म खाऊन टाकतो. आतापर्यंत केलेली सर्व चांगली कामं एका क्षणात धुळीला मिळतात. मी जेव्हा साईटवर जाते तेव्हा पाहते मजूर लोक दिवसभर उन्हात विटा सिमेंटची कामं करत असतात. शरीराला कष्टाचं काम करत असल्यामुळे ते आधीच त्रस्त असतात. त्यावर त्यांना ओरडलं तर ते अजून वैतागतात. त्यांच्या चुका प्रेमाने सांगितल्या तर त्यांना पटकन समजतात. माझ्याजवळ ते नेहमी फिर्याद करतात की आम्हाला चांगली वागणूक मिळत नाही. मग आम्ही प्रत्येक साईटवर थंड पाण्याची आणि नाश्त्याची सोय तसंच प्रथमोपचारासाठी एक डॉक्टर नेमून ठेवला. जिकडे शक्य असेल तिकडे टी व्ही लावून त्यावर विनोदी मालिका लावून दिल्या. असे बदल केल्यावर आम्हाला त्यांच्या कामामध्ये बराच फरक जाणवला. कधीकधी तर ते मजूरच येऊन इंजिनियरला सल्ला द्यायचे आणि त्यांचा अनुभव सांगायचे. आम्हाला कळलं होतं की हे मजूर आमची सगळ्यात खालची फळी आहे. दहीहंडीमध्ये सगळ्यात खालची फळी मजबूत असेल तरच वरचे थर नीट रचले जाऊ शकतात. म्हणून आम्ही विशेष काळजी घेतली आणि आम्हाला त्याचे सकारात्मक परिणाम दिसून आले.
याचा अर्थ असा की कंटाळा, आळस या गोष्टी मनातून काढून टाकून हाती घेतलेले काम पॅशनने करावे, म्हणजे ते देवाला अर्पण होते.
बरोबर.
आमचे घर जवळ आले आणि आम्ही एकमेकांचा निरोप घेतला. घरी आल्यावर फक्त प्रमुख मुद्दे टिपून ठेवले आणि कामावर निघालो. संध्याकाळी विस्तृत लिहीन असा विचार केला. कामावर जाताना परत मेघा भेटली आणि आम्ही रिक्षाने स्टेशनपर्यंत एकत्र गेलो. मी तिला विचारले, आपण कितीही ठरवले तरी आजूबाजूच्या लोकांचा आपल्यावरती परिणाम होत असतो आणि तो आपल्या कामामध्ये दिसून येतो. माझ्या कार्यालयातील काही कर्मचाऱ्यांवर कामाचा इतका ताण असतो की त्यांना मान वर करायला वेळ नसतो आणि काही फक्त टाइमपास करायला येतात. असे का?
परमेश्वर हे एकच सत्य आहे हे जेव्हा आपण जाणतो तेव्हा आजूबाजूच्या परिस्थितीचा आणि लोकांचा आपल्यावर प्रभाव पडणार नाही. कारण आपल्याला माहीत आहे की ती परिस्थिती आणि आपले सहकारी हे तात्पुरते आहेत. मग शाश्वत काय आहे? तर परमेश्वर. मग आपण फक्त त्याच्यासाठी काम करायचं. माझं आजचं काम त्याला आवडेल का? तो माझं काम स्वीकारेल का? कामामध्ये काही उणीव आहे का? जसं की तुम्हाला डी एन एमध्ये दिसलेला बदल कालच्यापेक्षा आज वेगळा होता का? तुमच्या टिप्पणीवर संशोधनाची दिशा ठरणार आहे आणि त्यातून समाजासाठी काही नवीन उपचार पद्धती अथवा औषधं तयार होणार आहेत. म्हणजे तुमचं काम किती मोलाचं आहे? ते तुम्ही पॅशनने केलं तरच ते सर्वोत्तम होईल, बरोबर ना?
हो, अगदी बरोबर. नेहमीप्रमाणे तुम्ही आतासुद्धा माझ्या अंगात ऊर्जा भरली. मी आज अजून मन लावून काम करेन आणि परिस्थितीचा गुलाम न होता माझ्यावर सहकाऱ्यांचा प्रभाव पडू देणार नाही. मी तुमचा आभारी आहे. तेवढ्यात स्टेशन आले आणि मेघा पळाली. दोन वाक्यात ही मुलगी एखाद्या मेलेल्या व्यक्तीला सुद्धा जागे करेल. कुठून बरे तिने ही शक्ती मिळवली असावी? मी विचार करत होतो. तितक्यात ट्रेन आली. मला पुढल्या स्टेशनला उतरायचे होते म्हणून मी दरवाजातच उभा राहिलो. स्टेशन आल्यावर मी उतरलो आणि चालायला लागलो. मनात विचार तोच, मेघाकडे एवढे सामर्थ्य कसे आले? नक्कीच तिने गीता कोळून प्यायली असावी. तिच्याकडे प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आहे. कधीही ती म्हणत नाही की मी विचार करून सांगेन. उत्तरही असे देते की मनात द्विधा मनस्थिती येतच नाही. शंभर टक्के पटते. मला तर वाटते हीच आमच्यासाठी कृष्ण बनून आली असावी. त्याच्यासारखी ही शांत, प्रसन्न, संपूर्ण ऐकून घेऊन मग समजावणारी, कधीही न चिडणारी आणि विषयापासून न भटकणारी आहे. माझे कार्यालय आले आणि मी कामाला लागलो. कामामध्ये इतका रमलो की जेवणाची वेळ झाली आहे हे देखील समजले नाही. माझ्या मित्राने प्रभाकरने हाक मारली तेव्हा मला कळले की दीड वाजला आहे. लॅबच्या बाहेर आलो तर प्रभा आणि विभा दोघे तयारच होते. आम्ही कॅन्टीनमध्ये गेलो. आम्ही तिघे एकाच वेळेस या फर्ममध्ये लागलो. तेव्हापासून आमचे त्रिकूट आहे. विभाने आज गाजर हलवा आणला होता.
आम्ही तिघे जेवलो आणि फिरायला गेलो. जेवण झाल्यावर आम्ही रोज दहा मिनिटे चालतो. आम्हाला विचारणारा कार्यालयात कोणी जाब नाही. आमचा मॅनेजर मोठा शास्त्रज्ञ आहे. ते भारतातच तीन चार महिन्यातून येतात. त्यांना जेव्हा वाटेल तेव्हा ते व्हिडिओ मीटिंग घेतात. मीटिंगमध्ये असे काही प्रश्न विचारतात की आमची तारांबळ उडते. ज्याचा आम्ही कधी विचारसुद्धा केला नाही तेच विचारतात. परवा विभाला काहीतरी नवीन सापडल्यासारखे झाले. तिने त्यावर बारा पानांचे विश्लेषण लिहिले. आम्ही दोघांनी तिला मदत केली. आम्हाला वाटले काहीतरी मोठे काम केले आहे. पण मीटिंगमध्ये बॉसने सांगितले की तुम्ही चुकीच्या मार्गाने चालला आहात. पण त्याने आमची प्रशंसा पण केली. काय करायचे आहे हे कोणीही आम्हाला सांगत नाही. तुम्ही तुमचे शोधा आणि माझ्यासमोर सादर करा, असे आमचा मॅनेजर सांगतो. वाचनालयातील बहुतेक पुस्तके आमची चाळून झाली. इंटरनेटवरची माहिती वरवर असते. खोलात शिरायचे म्हणजे नेमके काय करायचे याचा आम्हाला नेहमी प्रश्न पडतो. दिवसामागून दिवस जात आहेत, पण फारसे काही हाती लागत नाही. सुरुवातीला बरे वाटते, तुम्ही कधी या आणि कधी जा, कोणी विचारणारं नाही. पण वर्षाअखेर तुम्ही काय केले असे विचारल्यावर काय उत्तर द्यायचे? दुसऱ्याला नाही तर स्वतःला.